दरुडीला दृष्टीला भली भीमामुळे भारत भुवरी बहुजना मने जागली भीमामुळे. पुरुषाने महान क्रांती केली म्हणून मानवतेला छडिणारी ती प्रथा जळाली भीमामुळे.
महापुरुषांना पूजने को तो पाँव बहुत है, मगर गौतम जैसे पाँव नहीं। पूजने काही नहीं है को तो पाँव बहुत है, मगर गौतम जैसे पाँव नहीं। दुनिया में तो गांव बहुत है, महू के जैसा गांव नहीं।
दुनिया में गाँव बहुत है, लेकिन महू के जैसा गाँव नहीं।
पूजने को तो पाँव बहुत है, मगर गौतम जैसे पाँव नहीं। दुनिया में तो गांव बहुत है, मगर महू के जैसा गांव नहीं। छाँव तो हमने छाँव तो हमने बहुत देखी, मगर छाँव तो हमने बहुत देखी, मगर पीपल जैसी छाँव नहीं। दुनिया में तो राव बहुत है, मगर मेरे भीम के जैसा राव नहीं।
मेरे भीम के जैसा राव नहीं।
तो काकूला की नाही म्हणून घेऊन नागाच्या खानदानी। एका एका कळव्याकडे, एका एका शब्दाकडे लक्ष असावं, कारण माझ्यापेक्षा बुद्धिजीवी लोक माझ्या समोर बसलेले आहेत आणि एका एका शब्दाकडे लक्ष असावं, कारण नागाच्या खानदानी, नाग नाग म्हणजे तो फुसफुस करणारा नाग नव्हे, जो लोकांच्या अंगामध्ये येतो तो नाग नाही बरं. आम्ही नागवंशी लोक आहोत. म्हणून नागाच्या खानदानी, नागाच्या खानदानी, नागाच्या खानदानी नागाला प्रणाम माझा. नागाच्या खानदानी, नागाच्या खानदानी नागाला प्रणाम माझा. नागाच्या खानदानी, नागाच्या खानदानी नागाला प्रणाम माझा. नागाच्या खानदानी नागाला प्रणाम माझा. साहेब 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 एवढं खानदानी नागाला प्रणाम माझा. कारण आई भीमाई, आई भीमाई, आई भीमाई तुझ्या वाघाला प्रणाम माझा. आई भीमाई वाघाला,
आई भीमाई तुझ्या वाघाला प्रणाम माझा. आई भीमाई तुझ्या वाघाला
नागाच्या खानदानी नागाला प्रणाम माझा. आई भीमाई तुझ्या वाघाला प्रणाम माझा. कारण स्वतः उपवासी, स्वतः उपवासी राहून या जगविले. ताई, लेकरायला समोरच ठेवलं पाहिजे. टीव्हीच्या समोर ज्यावेळेस लेकरू जाते त्यावेळेस कोणतीच माई लेकराला ओळखत नाही. पण अशा कार्यक्रमात लेकरं समोरच पाहिजे, तेव्हाच परिवर्तन होईल. लेकराला कधीच मागं वळण्याची हे करू नका, लेकरं समोरच पाहिजे कार्यक्रमात. टीव्ही जोडून वाटलंच तर लेकराला ओळा तुम्ही, पण अशा कार्यक्रमातून लेकराला ओढून घेऊन जाऊ नका. कारण स्वतः उपवासी राहून या जगविले.
स्वतः उपवासी राहून आम्हा जगविले, स्वतः उपवासी राहून आम्हा जगविले, स्वतः उपवासी राहून आम्हा जगविले. काय नाव भाऊ? उपवासी राहून आम्हा जगविले. बस खाली. उपवासी राहून आम्हा जगविले. कारण माय रमाई, माय रमाई, माय रमाई तुझ्या त्यागाला प्रणाम. माय रमाई, माय रमाई तुझ्या त्यागाला प्रणाम माझा. कारण साहेब मूळचे कोण? बघा, तुम्ही मोबाईल मध्ये जास्त लक्ष देऊ नका. मी जे ऐकतो, मी जे सांगतो त्याच्याकडे लक्ष द्या, कारण की काळाची गरज आहे, काळाची गरज आहे. नाहीतर आज जर आम्ही महापुरुषांची विचारधारा विसरलो तर 56 साला अगोदर जे आमच्या गळ्यामध्ये मडकं होतं, कमरेला झाडू होता, तेच दिवस आमच्यावर इथली सरकार आणणार आहे. म्हणून शब्दाकडे लक्ष द्या. ताई हसू नको प्लीज. अस्पृश्य मूळचे कोण, शूद्रपूर्वी कोण होते? जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दोन शोध ग्रंथ लिहिले, अस्पृश्य मूळचे कोण, शूद्रपूर्वी कोण होते, तर शूद्रपूर्वी कोण होते? ज्या या महाराष्ट्रामधील मराठा पाटील कुणबी समाजाचे लोक जे स्वतःला उच्चवर्णीय समजून घेतात ते म्हणजे शूद्र. आता या मराठा समाजाच्या लोकांना, पाटील समाजाच्या लोकांना विचार पडला असेल की आम्ही शूद्र कसे? जर हे शूद्र नसते तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक डाव्या पायाच्या अंगठीने झाला नसता, कारण की शिवाजी महाराज शूद्र होते. शूद्रांना राजा होता येत नव्हतं, कारण या महाराष्ट्रातला एकही ब्राह्मण शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी तयार नव्हता. महाराष्ट्रातला एकही ब्राह्मण, कारण की शिवाजी महाराज शूद्र होते. काशीवरून सोन्याच्या भारोभार त्या गागाभटाचं वजन करून तोलून त्याला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी आणावं लागलं. तरी सुद्धा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक डाव्या पायाच्या अंगठ्याने केला.
जर इथल्या आमच्या मराठा समाजाच्या लोकांनी जर हा बाबासाहेब आंबेडकरांचा शोध ग्रंथ वाचला असता तर इथल्या मराठा समाजाला आरक्षणासाठी मूक मोर्चा काढण्याची गरजच भासली नसती. आम्ही तर अतिशूद्र होतो, आमची तर कायच्यातच गिनती नव्हती, क्योंकि शिवाजी के शान में जय भीम वालों का हर एक बंदा रखा है. शिवाजी के शान में जय भीम वालों का हर एक बंदा रखा है, लेकिन शिवाजी के नाम का लगाकर इन्होंने सिर्फ धंधा रखा है, रखा है. अरे ये तो लगे हैं देवी देवताओं के चक्कर में सागर, सिर्फ जय भीम वाले लोगों ने ही शिवाजी को जिंदा रखा है, शिवाजी को जिंदा रखा है. कारण अस्पृश्य मूळचे कोण, शूद्र पूर्वी कोण होते? अस्पृश्य मूळचे कोण, शूद्र पूर्वी कोण होते? कारण भीमा तू लावलेल्या, भीमा तू लावलेल्या, भीमा तू लावलेल्या शोधाला प्रणाम माझा. भीमा तू लावलेल्या शोधाला प्रणाम माझा. गीताचा शोध आहे मनोज राजा गोस्वामी लिहितात की आरक्षणाचे बीज, आरक्षणाचे बीज पेरले ह्या धरतीवर, आरक्षणाचे बीज पेरले ह्या धरतीवर, आरक्षणाचे बीज पेरले ह्या धरतीवर. दादा मनोज राजा, मनोज राजा, मनोज राजा, शाहू राजाला प्रणाम माझा. मनोज राजा, आई भिमाई, ज्या भीमाईने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जन्म दिला, तो दिवस आपण 14 एप्रिल म्हणून हा दिवस त्या प्रित्यर्थ हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. म्हणून आई भिमाई, आई भिमाई, आई भिमाई तुझ्या वाघाला प्रणाम.
आई भिमाई तुझ्या वाघाला, आई भिमाई तुझ्या वाघाला प्रणाम माझा. आई भिमाई तुझ्या वाघाला प्रणाम माझा. आई भिमाई तुझ्या वाघाला.